श्रावणी सोमवारी राज्यभरातील मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 3 मंदिरं मराठवाड्यात आहेत. त्यात बीड जिल्ह्यातल्या परळी वैजनाथमधील वैद्यनाथ, वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर आणि हिंगोलीतील औंढ्या नागनाथ मंदिर या 3 मंदिरांचा समावेश आहे. श्रावणी सोमवार निमित्त मराठवाड्यातील ही मंदिरं भाविकांनी गजबजून जातात. मंदिरात भाविक पहाटेपासूनच गर्दी करतात. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 3 मराठवाड्यातल्या मंदिरांचा इतिहास आपण या व्हिडिओतनं पाहणार आहोत. परळीचं वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिर श्रावणी सोमवारी भाविकांसाठी रात्री 12 वाजल्यापासून खुलं केलं जातं. श्रावणानिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. वैद्यनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याने भाविकांची अपार श्रद्धा आहे. त्यामुळे दर्शनासाठी राज्यासह परराज्यातूनही भाविक येतात. परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक स्थानक आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वैद्यनाथ जयंती असते. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्री कर्णाधिप हेमाद्री याने बांधले आहे असे म्हणतात. पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असणाऱ्या पायऱ्या आणि भव्य प्रवेशद्वार लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप एकाच पातळीवर असल्याने सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. इतरत्र कोठेही नाही, पण फक्त वैद्यनाथ येथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर शंकराचं प्राचीन मंदिर आहे. ते देशातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. वेरूळ गावातील येलगंगा नदीजवळ हे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथम 16व्या शतकात जीर्णोद्धार केला.
सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार केलेलं आहे. मंदिराचं बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आलेलं आहे. या मंदिराचे नक्षीकाम अत्यंत कौशल्याने केले आहे. हे मंदिर 27 सप्टेंबर 1960 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. पुरातत्व विभागातर्फे महाराष्ट्राचा वारसा असलेल्या या मंदिराची काळजी घेतली जाते. मंदिराच्या शिखरावर, छतावर आणि मंडपाच्या खांबांवर सुंदर नक्षी, सुरेख मूर्ती आणि चित्रे आहेत. मंदिराच्या प्रशस्त प्रांगणाभोवती उंच कोट असून जवळच शिवालय तीर्थ हे बांधीव तळे आहे. राष्ट्रकूट वंशातील कृष्णराजाने हे मंदिर बांधल्याचे उल्लेख आढळतात. पारंपरिक दक्षिण भारतीय मंदिर वास्तुशैलीत तयार केलेल्या घृष्णेश्वर मंदिरात 5 स्तरीय शिखरांची बांधणी आहे. गर्भगृह सुमारे 289 चौरस फूट खोल आहे. मंदिर 240 फूट बाय 185 फूट आकाराचे आहे आणि हे मंदिर भारतातील 12 ज्योतिर्लिंगांच्या मंदिरांपैकी सर्वात लहान आहे. मंदिरात नंदीचेही देखणे शिल्प आहे. भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्या कोरलेल्या प्रतिमा मंदिरात दिसतात. औंढा नागनाथ परिसरात 12 ज्योतिर्लिंगाची 12 छोटी मंदिरं आहेत. तसेच आवारात 108 मंदिरे आणि 68 तीर्थे आहेत. ती सर्व भगवान शिवाची आहेत. संत नामदेव महाराज, विसोबा खेचर आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा या मंदिराशी संबंध आहे. नामदेव महाराज त्यांचे गुरु विसोबा खेचर यांना औंढ्या नागनाथ मंदिरात भेटले. त्यांना ज्ञानेश्वर महाराजांनी या मंदिरात जाण्याचा सल्ला दिला होता. ज्ञानदेव गाथा या ग्रंथानुसार ज्ञानेश्वर आणि मुक्ताई नामदेवांना योग्य गुरुच्या शोधामध्ये जाण्यासाठी औंढा नागनाथच्या परिसरात जा असं म्हणाले होते. मंदिरात नामदेवांना विसोबा शिवाचे प्रतीक असलेल्या शिवलिंगावर पाय ठेवून विसावलेले दिसतात. शिवाचा अपमान केल्याबद्दल नामदेवांनी मग त्यांची निंदा केली. विसोबांनी नामदेवांना आपले पाय इतरत्र ठेवण्यास सांगितले आणि नामदेवांनी जिथे विसोबाचे पाय ठेवले तिथे एक शिवलिंग उगवले. अशा प्रकारे विसोबांनी आपल्या योगशक्तीद्वारे संपूर्ण मंदिर शिवलिंगाने भरून टाकले आणि नामदेवांना परमेश्वराच्या सर्व व्यापकतेची शिकवण दिली. नामदेव आणि औंढा नागनाथ या मंदिराविषयी एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते.
एकदा ते ज्ञानेश्वर, विसोबा खेचर आणि नामदेव आणखी काही वारकऱ्यांसमोर मंदिरासमोर भजने म्हणत असताना मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्यांना सांगितले की मंदिरासमोरचे त्यांचे गायन, पूजन, नित्यपूजा आणि प्रार्थनेमध्ये व्यत्यय आणत आहे आणि मंदिरातून निघून जा, असं त्यांना सांगितलं गेलं. मग नामदेव महाराज मंदिराच्या मागच्या बाजूला गेले आणि तिथे भजन म्हणू लागले. देवाची भजने ऐकण्यासाठी मंदिर फिरवले अशी श्रद्धा आहे. तिथल्या विरुद्ध बाजूचा नंदी हीच गोष्ट दर्शवतो. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनीही औंढा नागनाथ मंदिराला भेट दिली होती. त्यांनी या भागात फिरताना नामदेवांचे जन्मस्थान असलेल्या नरसी बामणीलाही भेट दिली होती. शीख धर्मात नामदेवांना भगत नामदेव म्हणून गुरु मानले जाते.